करमाळा पोलिसांनी चोरट्यांकडून 7,20,000 रुपये किमतीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत.
आरोपीच्या ताब्यातून 7,20,000 रुपये किमतीच्या 12 मोटरसायकली हस्तगत करीत करमाळा पोलीस ठाण्यानं अद्वितीय कामगिरी केली आहे. दरम्यान निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हा इसम करमाळा पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकलीची चोरी करत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं त्याच्या शोधार्थ पथक रवाना झालं. दरम्यान ऑल आउट कोम्बिंग दरम्यान तो मिळून आल्यानं त्याचं नाव पत्ता विचारला असता त्याचं नाव निलेश भास्कर कदम, वय वर्ष 26, राहणार घाटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्याच्याजवळ असणारी मोटरसायकलबाबत चौकशी केली असता ही Hero Honda Splendor motorcycle Karmala police ठाण्यामध्ये नोंद असलेल्या गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे त्याला या गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता करमाळा पोलीस ठाणे हद्दीतील देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसंच टेंभुर्णी पोलीस ठाणे जिल्हा सोलापूर, परांडा पोलीस ठाणे जिल्हा धाराशिव या भागातून 11 मोटरसायकल चोरल्याची त्यानं कबुली दिली आणि त्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. दरम्यान दिनांक 25/6/2025 रोजी करमाळा पोलीस ठाणेकडील गुन्ह्यामधील मोटरसायकलीचा गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार शोध घेत असताना एक इसम हिरो होंडा स्प्लेंडर गाडीवर अतिशय भरधाव वेगानं सालसे कुर्डवाडी रोडकडे जात असताना आढळून आला. त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं असता त्याचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यानं पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, वय वर्ष 27, राहणार नेरले, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असं सांगितलं. त्याच्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यानं नेरले, तालुका करमाळा इथली हिरो होंडा स्प्लेंडर गाडी चोरी केल्याची कबुली दिल्यानं त्याला गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.